एकदा गावात चिंटू नावाचा एक खोडकर मुलगा राहत होता. त्याला सकाळी वेळेवर उठायला, हातपाय धुवायला, नीट अन्न खायला अजिबात आवडत नसे. तो रोज उशिरा उठायचा, ब्रश न करता तोंडात काहीतरी टाकायचा आणि हात न धुता बाहेर खेळायला पळायचा. एके दिवशी चिंटू आजारी पडला. त्याला ताप आला, पोट दुखायला लागलं आणि खेळायचं मनही गेलं. डॉक्टर काकांनी तपासले आणि विचारलं, चिंटू, तू रोज हात धुतोस का? नीट अन्न खातोस का? चिंटूने मान खाली घातली. डॉक्टर काकांनी सांगितलं, आरोग्यदायी सवयी पाळल्या नाहीत तर आजार पटकन होतो. रोज वेळेवर उठ, ब्रश कर, नीट अन्न खा आणि स्वच्छ राहा, म्हणजे तू कायम बरा राहशील. त्या दिवसानंतर चिंटू रोज सकाळी उठतो, ब्रश करतो, नीट अन्न खातो आणि स्वच्छ राहतो. आता तो पुन्हा एकदा खेळायला लागला आणि अगदी टवटवीत दिसतो. शिक्षण: आरोग्यदायी सवयी आपल्या शरीराला तंदुरुस्त आणि आनंदी ठेवतात.